जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय शेवळाच्या भाजीवर. हे इकडे जायचंय, हे डोंगराला, हे इकडे ह्या पवन चक्क्या दिसत्या का, हे डोंगराला जायचंय. तिकडून बघून याव आणि नंतर मग इकडं परत खालून हे शिवाराना इकडून फिरणार आहे. इथं हे घरा का आपण गाड्या लावल्या, तर नाना आणि आपलं काकांच्या शिवेच्या वाडीचे ते पुढे गेला हेरा. तर बघू आज किती शेवळाची भाजी मिळते. आणि मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि माझे चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हेरा इकडं नाना ते चालल्या, हे किल्ले समोरच्या डोंगराला जायचंय. मित्रांनो चला आता शेवळा गावसाई सुरुवात केली. ह्या बाकी गँग वरतून आहे काही दोघ जण, इकडून खालून एक जण आहे आणि मा इथं मध्ये घुसलोय. तर बघू किती शेवळा मिळता. मित्रांनो बघा, आत्ताशी आपल्याला पहिला शेवाळ गवसलाय. ह्या इथं फुलून गेलाय. ह्या कसं आहे, मस्त आहे ना. तर चला याला घ्या उपटून. ह्याला कावडा मस्त दिसत. बोहनी तर झाली आपली. चला आता निघू अजून पुढं.
मित्रांनो, इथं बघा जांभळा कवडी पिकल्या. ह्याला आंब्याचा आणि जांभळीचा झाड आहे. याला ह्या सगळी काळी काळी झाल्या बार. तर मित्रांनो, जांभळा खायला या. आता मग दांडकाच फेकून हाणी या तेव्हा पडती. उलशिक पडली बर का. परत एकदा दांडका फेकून हाणू आणि जांभळा खायला या आता. कोणी का ताजी पडल्या, ताजी ताजी ताजी. यार हे एक ताज आहे. तर मित्रांनो, जांभळा खायला या. शेवळाची भाजी गवसू आपण नंतर. मस्त जांभळा बरं का.
हे इथले जवळ फांदाडा खाली, तरी पण हात नाही पूर्ण, जरा वाकू आहे पण. ह्यारा ह्यारा ह्या जांभळा, आहा लईच खास. दांडक्या ना जराशी हलवाय पे धाव पडते. मित्रांनो बघा, ह्या दोन फांदाडा आपण तोडली तरी बरीचशी चांगली झालेली इथं खाली पडल्या, त्यामुळे आता जातो गोळा कराय. आणि याला पण भरपूर चांगल्या, तर जांभळा खायला या. मित्रांनो बघा, ह्या आवडी जांभळा आपण गोळा केल्या, फांदाडाची काय काढली आणि खाली पडलेली तिथली त्या, तर कवडी भारी जांभळा बघा. तर जांभळा खायला या आणि नंतर मग बघू शेवळाची भाजी.
मोकारचा एक खाल्ल्यावर पण मग कोण्यात वा खाण्याले सगळे एकात येईल एकात येईल ते दसरणील होते म्हणलं काय सोपा व्हावा.
जांभळा खाली या मित्रांनो, लय भारी जांभळा लागता, गोड गोड.
ह्यारा ह्या आवडी गोळा केल्या, त्याच्यातली आम्ही निम्मी खपवली. आणि आता परत म्हणलंय ना, इथं एखादा दगड घाला उचल इथं, म्हणजे परत बरीचशी पडते. आणि मग निघू खाली. आणि इकडं याची गायपताची भाजी तोडली बरं का, याला
याला काय आवडी पिशी भरून.
आवडी पिशी बशी तोडले. आणि शेवळा काही मिळाली नाही, बरीच म्हणजे वाळूनच गेलेली आहे, 2-4 मिळाली, त्या वाळलेलीच होती. आणि आता खाली शिवाराक आम्ही निघणार आहे. मित्रांनो बघा, ह्या 4-5च फक्त शेवळा मिळाल्या आपल्याला, शेवळा काही मिळाला नाही. आता आपण निघणार आहे तिकडं खाली शिवाराला, मग तिकडे जर काही मिळालं तर बघू. जांभळा आणि करवंदा मात्र मरणाच्या इकडं, मरणाची खाल्या, करवंदा खाल्या आणि जांभळा खाल्या, आणि एकदम गोड गोडा. तर या जांभळा करवंदा खाया. आणि आता आपण निघणार आहे पुढं. मित्रांनो इथं करवंदा बघा कवणली टपुऱ्या.
तर करवंदा खायला या. हे बघा इथं पण लईच मटमट आणल्या आणि हे इथं जांभळा पिकल्या. ह्या मित्रांनो, इथं बघा रायवळ आंब्याचा एक झाड आहे आणि त्याचं पाड कसं पडला ते दाखवतो तुम्हाला. ह्या इथे एक आहे आणि हे इथे एक आहे. लईच खास पाडा. तर चला आता पाड खायला या. मित्रांनो, पाऊस आलाय आता. हे बघा इथं दोन शेवळा. हा हा, तर चला हे घ्या उपटून. इथं बघा जांभळा कवडी पिकल्या ह्या. आणि ह्या ह्या पुढचं झाड बघा, हा मरणाची जांभळा. हा, ह्या जरा मोठा आहे, वरचा जांभूटच आहे. ह्याला कसा खाली थाप पडलाय, खाली बघा कशी पडल्या, एकदम टपोरी टपोरी. तर जांभळा खायला या मित्रांनो. शेवळाची भाजी काय आपल्याला काय म्हणण्यासारखी मिळाली नाही आज. आज म्हणजे हे वर्षी पहिल्यांदाच आलोय आपण. ह्या जांभळा. हा हा हा, ते तिकडं वरती थांबा जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. ह्या हे इकडून ह्या. मित्रांनो, आपल्याला इथं बघा चाईची भाजी दिसली. ह्याला हे कवळं कवळं ढेरा चाईचं. हा ह्यो हा एक आहे. हे इथं आतमध्ये हे बघा, हे साबरी आहे. इथं एक आहे, इथं एक आहे बरंच. हे बघा हे चाईचं ढीर. तर आता ते चाईचं ढीर आपण घेणार आहे हे, कारण आपल्याला भाजी काय शेवळाची जास्त मिळाली नाही, चाईचे तरी गोळा करू. हे बघा ही चायाची भाजी.
मित्रांनो, चाईची भाजी बघा, ही आवडी मिळाली आपल्याला. आणि थोडीशी करवंद आणल्या एकदम टपोरी टपोरी आणि एकदम मस्त गोडा. आणि ह्या जांभळा थोडी आणल्या. आणि शेवळा काही आवडी मिळाली नाही, एक 10-12 मिळालेली, त्या दिली पाहुण्यांना. आणि आपण फक्त हे चाईचं डीर आणला. तर मित्रांनो, करवंदा आणि जांभळा खायला या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन होय तर चॅनेल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.